नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय शिपाई हमाल आणि लिपिक या पदाचे जे प्रवेशपत्र आहे ते कसे तुम्हाला डाउनलोड करायचे आहे, कारण बरेच विद्यार्थ्यांचा मेसेज येतात की सर, आमचे प्रवेशपत्र आलेले नाही आहे, आमचे प्रवेशपत्र डाउनलोड होत नाही. तर मित्रांनो, सर्वांचे प्रवेशपत्र आलेले आहे, असा कोणताही विद्यार्थी नाही की त्याचं प्रवेशपत्र आलेले नाही आहे. कुणाचे? ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम शुल्क पूर्ण भरलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांनी अप्लिकेशन प्रिंट काढलेली आहे, त्यांचेच प्रवेशपत्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, यांनी लिपिक आणि शिपाई व हमाल या पदासाठी मॉक टेस्ट पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मॉक टेस्ट कशा प्रकारे पाहायचे याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर तुम्ही शिपाई हमाल किंवा लिपिकसाठी जर अर्ज भरायचा असेल, तुमच्याकडे लॉग इन ID किंवा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड असणे गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्ही हे प्रवेशपत्र काढू शकत नाही. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला होता तेव्हाच तुम्हाला मेल येतो रजिस्ट्रेशन नंबरचा आणि पासवर्डचा, त्याच्या आधारावर तुम्हाला हे प्रवेशपत्र काढता येणार आहे. तर बघा, हे प्रवेशपत्र तुम्ही कशा प्रकारे काढू शकता. तर मित्रांनो, हे जे साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्हाला हे प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा लॉग इन ID क्रमांक आहे हे तो या ठिकाणी टाकावा लागेल. संपूर्ण टाकायचा मित्रांनो, व्यवस्थित टाकायचा, कारण बरेच विद्यार्थी लॉग इन ID टाकताना चुकतात, त्यामुळे त्यांना प्रवेशपत्र येत नाही. इनकरेक्ट पासवर्ड किंवा ईमेल ID किंवा युजर ID दाखवतात, म्हणून तुम्हाला ते टाकणे गरजेचं, व्यवस्थित टाकायचा. तो तुमचा जो लॉग इन ID आहे पिऊन या पदाचा, तो BHCDC यापासून सुरुवात होतो. नंतर तुम्ही आपला तो नंबर टाकायचा आणि तुम्हाला खाली पासवर्ड विचारलेला तो पासवर्ड टाकायचा आणि पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी हा जो कॅप्चा दिलेला आहे मित्रांनो, हा कॅप्चा टाकायचा. ठीक आहे, हा कॅप्चा टाकायचा आणि कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करायचं. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी लॉग इन ID टाकलेला आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकलेला आहे आणि ह्या जो कॅप्चा आहे हा या ठिकाणी टाकायचा आणि टाकल्यानंतर लॉग इन करायचं. ठीक आहे, तर कॅप्चा टाकायचा मित्रांनो, कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुमची जी प्रोफाईल आहे, फॉर्म भरल्याची प्रिंट, ते संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला चार रेषा दिसत आहे, तर यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अप्लाय पोस्ट दिसणार आहे नंतर. ठीक आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. अप्लाय पोस्ट, अप्लाय पोस्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव दिसेल पदाचं, ज्या पोस्टसाठी तुम्ही अर्ज भरलेला असेल ते तुम्हाला दिसेल. पोस्ट नेम पिऊन हमाल, जर तुम्ही लिपिक आणि पिऊन हमाल दोन्हीसाठी भरलेला असेल तुम्हाला दोन्हीवर क्लिक करावं लागेल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ॲक्शन बटन दिसत आहे, तर यावर क्लिक करायचं. ॲक्शन बटनवर लक्षात ठेवा, हा जो आय दिसत आहे यावर तुम्हाला क्लिक करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसणार आहे. तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स, तुमची पर्सनल डिटेल्स जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला हे पुन्हा चार डॉट दिसत आहे, त्या चार डॉटवर तुम्हाला पुन्हा क्लिक करावं लागेल आणि पुन्हा क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे ॲडमिट कार्डचं ऑप्शन दिसणार आहे. ते ॲडमिट कार्डवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, ते ॲडमिट कार्डवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड होण्यासाठी उपलब्ध केल्या जाणार आहे. हे ठीक आहे, तुमचं ॲडमिट कार्ड या ठिकाणी आलं मित्रांनो. बघा ॲडमिट कार्ड या ठिकाणी तुम्हाला सेंटरचं नाव दिसणार आहे, कोणतं सेंटर तुम्हाला मिळालेलं आहे तर ठीक आहे. आणि मित्रांनो हे जे ॲडमिट कार्ड दिसते तर यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर जे ॲडमिट कार्ड आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, मोबाईलमध्येच तुम्ही हे ॲडमिट कार्ड आपलं डाउनलोड करू शकता. ॲडमिटवर क्लिक करायचं, हे तुमचं डाउनलोडचं ऑप्शन येऊन जाईल. मी अगोदर डाउनलोड केलेलं आहे म्हणून मला डाउनलोड अगेन म्हणत आहे. अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो हे ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे. आता तुम्हाला मित्रांनो ह्या महत्त्वाच्या सूचना बघा. काही विद्यार्थी जास्त शायनी असतात, ते काय करतात, फक्त एकच पेज डाउनलोड करतात, आम्हाला दुसऱ्या पेजचं काम नाही म्हणते, तर एकच पेज डाउनलोड करतात. तर बघा यामध्ये काय म्हटलं आहे, दोन्ही भाग डाउनलोड करून त्यांची रंगीत प्रत परीक्षेच्या वेळी सोबत आणणे आवश्यक आहे. तर मित्रांनो तुम्हाला जे दोन पेज दिलेले आहे हे दोन्ही पेज तुम्हाला डाउनलोड करायचे आहे कलरमध्ये. लक्षात ठेवायचं, हे दोन्ही पेज तुम्हाला कलरमध्ये डाउनलोड करायचे आहे, दोन्ही भाग डाउनलोड करायचे. ठीक आहे, यामध्ये ज्या सूचना दिलेल्या आहे, महत्त्वाच्या सूचना ज्या आहे हे पण मित्रांनो तुम्हाला डाउनलोड करावे लागणार आहे. आणि सेंटरवर जाताना तुम्हाला ओरिजिनल ID proof सोबत न्यावं लागेल. पॅन कार्ड नेऊ शकता तुम्ही, वाहन चालवण्याचा परवाना नेऊ शकता, मतदार ओळखपत्र नेऊ शकता, पासपोर्ट नेऊ शकता आणि बँक पासबुक. तर मित्रांनो यामध्ये लक्षात ठेवायचं, यामध्ये आधार कार्डचा उल्लेख नाही आहे. लक्षात ठेवायचं, यामध्ये आधार कार्डचा उल्लेख नाही आहे. तर तुम्हाला पॅन कार्ड किंवा वाहन परवाना किंवा मतदार ओळखपत्र किंवा पासपोर्ट किंवा बँक पासबुक, जर तुम्हाला बँक पासबुक न्यायचं असेल तर त्यावर तुमचा फोटो आणि शिक्का असणे गरजेचं आहे. मित्रांनो ज्या नावाने तुम्ही अर्ज भरलेला आहे तेच नाव या डॉक्युमेंटवर असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होता कामा नये, हे लक्षात ठेवायचं. तेच नाव या ओळखपत्रावर असणे गरजेचं आहे. हे संपूर्ण ओळखपत्र हे ओरिजिनल सोबत नेणे गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो. आणि मित्रांनो जे महिला उमेदवार ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी आपलं विवाह नोंदणी प्रमाणपत्र न्यायचं, जे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना अपलोड केलेलं होतं, ज्यामध्ये तुमच्या नावामध्ये बदल झाला आहे का येस करून तुम्ही जे अपलोड केलेलं होतं विवाह नोंदणी प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट, ते सोबत घेऊन जायचं ओरिजिनल. हे तर सोबत न्यायचेच, पण तुमचं मॅरेज सर्टिफिकेट पण सोबत घेऊन जायचं. ठीक आहे. आणि यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायच्या. तर बघा मित्रांनो, तुम्हाला दोन्ही मॉक टेस्ट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, प्यून हमाल आणि लिपिक या पदाच्या. तर या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायची गरज नाही आहे. लक्षात ठेवायचं नाही, या ठिकाणी लॉग इन ID पण टाकायची गरज नाही आहे, या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकायचा पण गरज नाही आहे. डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी साइन इनचं ऑप्शन दिसत आहे, या साइन इनवर क्लिक करायचं. साइन इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण माहिती जी पाहायची आहे, इंग्लिशमध्ये पाहायची आहे की मराठीत पाहायची आहे, यावर क्लिक करायचं. तर मराठीवर क्लिक केल्यानंतर ही संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण सूचना मराठीत वाचून घ्यायच्या. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण सूचना दिलेल्या हे व्यवस्थित वाचून घ्यायच्या.
तर मित्रांनो बघा, सूचना वाचल्यानंतर या ठिकाणी नेक्स्टवर क्लिक करायचं. या ठिकाणी पेपरची लँग्वेज सिलेक्ट करायची, यावर क्लिक करायचं आणि I am ready to begin यावर क्लिक करा, म्हणजे तुमचा पेपर या ठिकाणी सुरू केला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पेपर दिसणार आहे. या ठिकाणी तुमचा टायमर लागलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला प्रश्न देण्यात आलेले आहे. ठीक आहे, जनरल नॉलेजवर 20 प्रश्न आहे मित्रांनो, या ठिकाणी बघून घ्या, जनरल नॉलेज 20 प्रश्न आहे. GKवर एकूण 20 प्रश्न असणार आहे. ठीक आहे, GKवर 20 प्रश्न असणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हे दिसत आहे, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागेल. बघा या ठिकाणी तुम्हाला जनरल नॉलेजचे प्रश्न दिसेल किती येतात तर, आणि नॉलेज ऑफ लँग्वेज, तर नॉलेज ऑफ लँग्वेजवर क्लिक केलं आपण तर बघा मित्रांनो, तुम्हाला एकूण 10 प्रश्न विचारला जाणार आहे नॉलेज ऑफ लँग्वेजवर, म्हणजे 10 या ठिकाणी 10 प्रश्न असणार आहे. बघा तर या ठिकाणी पहिला प्रश्न मराठीत आहे, तर यावर क्लिक करायचं, सेव्ह आणि नेक्स्ट करायचं. ठीक आहे, आणि या ठिकाणी मित्रांनो इंग्लिश पण असणार आहे. पेपरला बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होते की शिपाईला इंग्लिश राहत नाही, तर मित्रांनो इंग्लिशवर 5 प्रश्न असणार आहे आणि मराठीवर 5 प्रश्न या ठिकाणी विचारला जाणार आहे. 20 प्रश्न GKवर असणार आहे. यामध्ये चालू घडामोडी पण विचारल्या जाणार आहे GKमध्येच. मित्रांनो आपण जे मॉक टेस्ट या ठिकाणी पाहिलेली आहे त्यामध्ये फक्त GKचा एकच प्रश्न तुम्हाला दाखवत असेल, तर मित्रांनो तो एकच प्रश्न तुम्हाला दाखवत आहे, तर त्यामध्ये फक्त तुम्हाला एक्झामचं स्वरूप कशा प्रकारचं राहणार आहे, म्हणजे प्रश्नपत्रिका कशा प्रकारची ऑनलाईन तुम्हाला दिसणार आहे एवढंच सांगण्यात आलेलं आहे. तुमचा पेपर हा ऑनलाईन होणार आहे, लक्षात ठेवायचं. पेपर हा TCS company घेत आहे आणि ऑनलाईन तुमचा पेपर होणार आहे. 20 प्रश्न तुम्हाला GKवर विचारला जाणार आहे. यामध्ये क्रीडा, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, विज्ञान या सर्व घटकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे आणि 5 प्रश्न इंग्रजीचे असणार आहे आणि 5 प्रश्न हे मराठीचे असणार आहे. आणि लिपिकमध्ये पण मित्रांनो याच प्रकारचं स्वरूप असणार आहे, फक्त या ठिकाणी संगणक माहिती जी आहे लिपिकसाठी हे जास्त असणार आहे. पिऊन हमालसाठी लिपिकची माहिती विचारल्या जाणार नाही आहे. ठीक आहे, आता तुम्हाला मॉक टेस्टची लिंक आणि प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक ही तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तुम्हाला आता समजलं असेल की प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचं आणि मॉक टेस्ट कशा प्रकारची पाहायची. तर हे जे मॉक टेस्ट आहे हे फक्त यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे की प्रश्न तुम्हाला कशा प्रकारे स्क्रीनवर दिसणार आहे, सूचना कशा प्रकारची स्क्रीनवर असणार आहे, टायमर जो कुठे लागणार आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सोडवायची आहे हे तुम्हाला मॉक टेस्ट पाहिल्यानंतरच समजेल. म्हणून मॉक टेस्ट प्रत्येकाने हे चेक करायचे. ठीक आहे, तर मॉक टेस्ट पाहण्याची लिंक आणि प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्यवस्थित चेक करून घ्यायचे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.